हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आणि ॲक्च्युली जसं की मी 2 दिवस आधी मेन्शन केलं होतं की मी ह्या लव्ह स्टोरीचा क्लायमॅक्स घेऊन येणार होती, पण मला असं वाटत नाही आहे की ह्यांचा क्लायमॅक्स काही लवकर होणार आहे. यांचं काय बाबा चाललंच आहे, चाललंच आहे, चाललंच आहे. लव्ह स्टोरी कमी आणि दुसरं काय आता कसली स्टोरी चालली आहे तेच काय कळत नाही आहे. कशाचा कशाला काय सर पेरच नाही आहे, काहीही बडबडत सुटलेत. आणि एवढं छोटे छोटे डिटेल्स बाबा कोण लक्षात ठेवतं आहे? काय काम धंदे आहेत की नाही? पहिला फोन कधी केला, मग पहिले पाठमोरं कधी बघितलं, पुढून कधी बघितलं, साईड अँगलने कधी बघितलं, खालनं कधी बघितलं, वरनं कधी बघितलं, काय स्टोरी बापरे. ठक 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 ठक, भाभीजी घर पे हैं. एकतर आहे ना ह्याच्यामध्ये मला काही गोष्टी म्हणजे मला क्वेश्चन मार्क्स आहेत, तर मला कळत नाही आहे की ह्याच्यामध्ये काय नक्की गडबड कहा आहे. भाभीजी म्हणतात माझा पास्ट असा, माझं पास्ट असा, पण मी सगळं सिंदूर टिक्का आणि काय काय घालून बसायचे, मंगळसूत्र फलाना डिंकाना साज शृंगार करून बसायची. तो किसली आहे भाभीजी? म्हणजे जर तुझं एवढंच प्रॉब्लेमॅटिक होतं आणि जर तू त्याच्यातनं मूव्ह ऑन केलं होतंस तर मग कशाला ते सगळं साज शृंगार करून बसलेलीस? म्हणजे काय लफडं काय होतं? आणि वरून हे सगळं असं सांगून लोकांनी हिला काही विचारायचं पण नाही. मग ही म्हणणार की नाही मला त्याचं काही सांगायचं नाही आहे, मला काही बोलायचं नाही आहे, तो माझा पास्ट होता आणि मग ते गेलं तिथे आणि मशालला माहिती आहे, तर आता मला काही त्याच्यावर बोलायचं नाही आहे. अरे ठीक आहे, फेअर इनफ. मग ज्या काही गोष्टी झाल्या ते सासूचं आईचं वगैरे, मग ते पण नको सांगू ना. म्हणजे आईचं पण कशाला परत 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 सांगत बसते. म्हणजे एखादी गोष्ट, कुठली पण गोष्ट इमोशनल असू दे किंवा काही असू दे, ट्रॉमॅटायझिंग असू दे, पण परत परत त्या गोष्टीचा पिट्टा पाडला ना की त्या गोष्टीचा चोथा होऊन जातो. आणि तुझ्यासाठी असेल ग, पण लोकांना किती बोर करतेस, लोकांना किती पकवतेस त्याच त्याच गोष्टीवरनं, आणि एकाच गोष्टीवरून किती सिंपती मिळवणार तू. माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई. ठीक आहे बाबा, आई असते, सर्वांना प्रिय असते, पण हे जरा अति नाही का होते? आणि एवढं सगळं पकवून पण, प्रत्येक स्टोरीमध्ये घुसडून पण, प्रत्येक ह्याच्यामध्ये ॲक्टिंग करून ते डोळे काय भरून येतात आणि प्रत्येक वेळेला जिकडे जाईल तिकडे आपलं मुद्दामून तो टॉपिक काढायचा. म्हणजे हिने ना त्या आईला अक्षरशः म्हणजे ते बच्चा दिखाओ पैसे कमाओ, बीवी दिखाओ पैसे कमाओ, आणि हिचं आहे आई की स्टोरी बताओ और पैसे कमाओ, नाही तो ननंद को गाली दो, सास को गाली दो और पैसे कमाओ, असलं हिचं झालेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी पण तुझ्या पास्ट आहेत ना बाई, मग त्यांना पण तिथेच सोड, कशाला बॅगेज घेऊन फिरते? मग जे सासूबरोबर झालं, जे काही घडलं ते पण सोड, ते पण तर पास्टच आहे. मग आता कशाला गडे मुडदे उखाडतेस? मग मग अर्ध सांगणार अर्ध नाही सांगणार, हे जे स्वतःचं काय आहे ते ठेवायचं झाकून, हे तर असंच झालं ना. आणि दुसऱ्याचं उघडून द्यायचं आणि वाकून वाकून.
ह्या गोष्टीवरून मी इतकंच म्हणेन की मी त्यावेळेलाही त्याच मतावर ठाम होती आणि आजही मी त्याच मतावर ठाम आहे. बाकी काहीही असू दे, मशालच्या आईला मी नेहमीच बेनिफिट ऑफ डाऊट देत राहीन. बघा, कितीही म्हटलं ना तरी गावात अजूनही जातीपातीचा प्रश्न असतो. गावात काय, शहरामध्ये पण हल्ली अजूनही आहे आपल्या भारतामध्ये. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी नाही मानल्या पाहिजेत, पण जे आहे ते आहे. ती एक गोष्ट होतीच मेजर. आणि त्या व्यतिरिक्त ही अशी भाभीवाली मुलगी, म्हणजे मॅरिड, जी मॅरिड मुलगी आहे, अशा मुलीला आपल्या मुलासाठी एक्सेप्ट करणं यासाठी काळीज लागतं. कोणीतरी हिच्या इथे कमेंट केली होती की मशाल खरंच खूप त्याचं विशेष कौतुक करण्यासारखं आहे आणि अशी गोष्ट करायला काळीज लागतं वगैरे. अरे काळीज त्याचं कसलं काळीज लागतं, ह्याला थरकी म्हणतात, काळीज असलेला नाही म्हणत. आता काही लोकं म्हणतील की बाबा त्याच्यात काय आहे, म्हणजे काय आता एवढ्या तरुण मुलीचं असं झालं किंवा काही असं प्रॉब्लेम झाला तर त्यांनी काही दुसरं लग्न करू नये का, किंवा त्यांच्याशी लग्न करणारा मुलगा किंवा व्यक्ती ती जर मॅरिड नसेल, म्हणजे त्याचं जर पहिलंच लग्न असेल तर अशा मुलींना काही न्याय मिळू नये का, किंवा त्यांना चांगलं जीवन जगण्याचा अधिकार नाही आहे का वगैरे. तर ह्या गोष्टी काही मूर्ख लोकं इथे विचारत येतील तर त्यांच्यासाठी मी आधीच सांगते की असं मी अजिबातच म्हणत नाही आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, 2 काय 4 लग्न करण्याचा अधिकार आहे, ज्यांना जे करायचं आहे त्यांनी करावं. पण प्रत्येक गोष्टीचं ना एक रिझन असतं, प्रत्येक गोष्ट मांडण्याची एक पद्धत असते आणि कुठल्या परिस्थितीत, कुठल्या सर्कमस्टन्सेसमध्ये खरंच त्या व्यक्तीवर प्रेम करण्यासाठी व्हॅलिड त्याच्याकडे रिझन होते का, किंवा की फक्त हे अट्रॅक्शनच आहे. आणि जर हे अट्रॅक्शन आहे, फक्त आणि फक्त अट्रॅक्शन आहे, तर ते एका मॅरिड बाईकडे झालेलं अट्रॅक्शन आहे. आणि जी बाई म्हणजे तुला पूर्णपणे ज्याची कल्पनाही नाही आहे की ती डिवॉर्सी आहे की मॅरिड आहे की डिवॉर्स ऑन गोईंग आहे, काहीही तुम्हाला माहिती नाही आहे, फक्त बघून एक म्हणजे हे त्याने स्वतः कबूल केलं आहे की मी हिला बघायचो आणि ही तिथे काम वगैरे करत असायची, तर हिला बघूनच असं मला अट्रॅक्शन झालं. याचा अर्थ तू भाभीजीकडे ओढला गेलास. तर ही जी वृत्ती आहे, ठीक आहे, जे झालं ते नंतर चांगलं झालं आणि खरंच असं म्हणजे काही नव्हतं ॲक्च्युली, म्हणजे तिचं काय सीन असेल किंवा तिचं ते नवऱ्याबरोबर पहिल्या काय ते हेच होत होतं वगैरे, ते तर जुळून आलं, ती गोष्ट वेगळी. पण विचार करा की तिचा नवरा जसं ऐकिवात आहे, आता ह्याच्याबद्दल मला 100% हे नाही आहे, पण तिच्या नवऱ्याचा असा काहीतरी जॉब होता की जो बाहेरगावी वगैरे असायचा आणि त्याचं काम बाहेर होतं, किंवा एखादी व्यक्ती आहे जिचा नवरा बाहेरगावी असतो, जसे मर्चंट नेव्हीवाले असतात किंवा आणि कुठले ह्याच्यावर आपले आर्मीवाले असतात, आपले सोल्जर्स असतात. आता नाशिक वगैरेमधनं बऱ्याच प्रमाणात भरती होते नाही का, सातारा, नाशिक ह्या जिल्ह्यातनं. तर असा जर कोणी आहे आणि ती बाई तुला दिसते, तरुण आहे आणि काम वगैरे करताना दिसते, तिचा नवरा इथे नसतो म्हणून ती माहेरी राहते, अशी ही गोष्ट होऊ शकते. आणि अशा बाईकडे नजर टाकणं हे घिलोनं आहे आणि कोणाचा तरी संसार उद्ध्वस्त करू शकतं, असं नाही वाटत का तुम्हाला? आणि हाच प्रश्न तिला बऱ्याच लोकांनी विचारला होता की दिसते की तू एक विवाहित स्त्री आहे, तू परत परत हे ठासून सांगते की मला त्यातनं बाहेर यायचं नव्हतं, मी सगळं काही तेच कॅरी करत होती, माझं जे अटायर होतं ते एका मॅरिड स्त्रीचं होतं. तर अशा वेळेला पण त्याने नजर कशी टाकली, म्हणजे त्याची काय मेंटॅलिटी होती? तर त्याचं तर हिने काही उडवाउडवीचीच उत्तरं दिली, काही बरोबर उत्तरं दिली नाहीत. आणि त्यातूनच सगळं काही कळून येतं की त्याची पण काय लेवल होती किंवा त्याचं पण काय विचारसरणी होती आणि हिचं पण काय चालू होतं की बाबा कुठेतरी ती परत परत जरी ती म्हणत असली की नाही मी अशी होती, मी तशी होती, मी एक मॅरिड होती, मॅरिड स्त्री होती आणि मला लोकं काय म्हणतील, माझा भाऊ काय म्हणेल, माझे बाबा काय म्हणतील, तात्या, दादा, अक्का, मामा, तात्या सगळे काय म्हणतील याची चिंता पडलेली, पण तरीही मी ह्याला तोडून बोलू शकत नव्हती. याचा अर्थ तू कुठेतरी तुला पण ह्याला फासायचाच होता आणि रादर ह्याला नाही, ह्याच्या जागी ह्याचा भाऊ पण चालला असता. कारण सतत ही बाई सारखं सारखं बोलते, मला कन्फ्युजनच होतं, मला कळतच नव्हतं हा आहे की तो आहे, तो आहे की हा आहे. म्हणजे ही विचार करत होती की बाई हा भाऊ आहे की तो भाऊ आहे, म्हणजे हा माझ्यावर लाईन मारतोय की तो माझ्यावर लाईन मारतोय. अगर कुछ पता चले तो फिर मैं अगला मूव अपना रखूंगी ना, अगला कुछ करूंगी, ह्या संभ्रमात ही होती. आणि ह्यासाठी हिने ही नाटकं केली की तिला ॲक्च्युली जाणून घ्यायचं होतं की कोण हिच्या मागे लागलाय, कारण ती कन्फ्यूज होती. ए चलने को तो कोई भी चलेगा, क्योंकि अभी तो दूसरी दुनिया बसानी ही है, तो अच्छा बकरा चल के आया है, वो भी एकदम ताज़ा ताज़ा, हाँ फ्रेश फ्रेश मटन तो अपने को बहुत अच्छा लगता है, तो इसको ही हलाल करेंगे, पता नहीं कौन भी होने दो, ये होने दो वरना वो होने, की फरक पैंदा है. आणि घरचे पण बाबा हिला कुठेतरी खपवायलाच निघाले होते. तर हिची मावशी वगैरे पण बघतच होती की बाबा कोण बकरा हलाल करायला मिळतंय का. तर मावशीने तर किडे सोडले हिच्या डोक्यात. आणि ही तर काय म्हणे, माझी मावशी हुशार आहे, हुशार, तिच्या घरचे हुशार नाही आहेत, लफडी करण्यात एक नंबर हुशार आहेत, बाकी कसली काय हुशारी. म्हणे मी मुंबईत राहिले, माझा जन्म, एकतर यांचा मुंबईचा नकाशा यांना थोडासा प्रॉब्लेमच आहे, पण असो जे पण काय आहे, मुंबईमध्ये राहत होते आणि वाटत तर नाही पाहिजेल आहे. सो यांच्या लव्ह स्टोरीचे ॲक्च्युली काही शॉर्टमध्ये सांगण्याचे तर पैलू म्हटले तर एक तरुण मुलगा ज्याची थोडीशी मेंटॅलिटी विचित्र आहे, आता मी तो वर्ड नाही यूज करत आहे, आता समजून जा मंडळी, तर ती ते अशी काहीतरी विचित्र मेंटॅलिटीचा एक मुलगा जो भाभीजीच्या शोधात होता आणि भाभीजी त्याला सापडली आणि उसका दिल गार्डन गार्डन हो गया. आणि मग जी भाभीजी एका तरुण मुलाच्या शोधात होती आणि आपल्याच म्हणजे आपल्याच आसपासच्या, कारण का भाभीजीचा नवराचं काहीतरी होतं जे भाभीजींनी नाही सांगितलं, काय असेल त्यांची कारणं आणि जास्त जवळ वगैरे नवरा नव्हता, त्याच्यामुळे अशी एक भाभीजी जी आपल्या माहेरी राहायची ती अशा तरी शोधात होती आणि जो अनायसे तिला मिळाला. त्याच्यामध्ये तिला कन्फ्युजन होतं, थोरला की धाकला, धाकला की थोरला, पण it doesn't matter, कोणीही चालला असता. तर त्याप्रमाणे भाभीजीला पण एक मुलगा घावला आणि भाभीजी सेट झाली आणि मग मशाल पण सेट झाला आणि मग मशाल आणि भाभीची जोडी जमली. अक्षरशः एक होतं पोस्ट आणि संपली माझी गोष्ट, इतकीच काडेपेटी एवढी स्टोरी आहे. पण त्याला उगीचच नको ते काय काय गोष्टी घुसळून घुसळून या भाभीजी आणि मशालने ताणली आहे. ॲक्च्युली त्या मशालला तिथे बसवण्याची काही गरजच नव्हती, कारण तो तेच बोलतो जे भाभीजी बोलते, भाभीजीला रिपीट करतो मशाल. त्याच्यामुळे मशाल तू जा रे बाबा, तू जा, ही एकटीच सांगेल, काही गरज नाही आहे. हां, होणा मशाल, होणा मशाल, फक्त तेच आहे की मशाल नसेल तर मग असं कोणाला बोलणार ना, तर तो एक मोठा प्रॉब्लेमच आहे, म्हणून त्या मशालला बसवलं आहे, पण अदरवाईज तसा त्याचा काहीच उपयोग नाही आहे. तर सुरुवात होते, भाभीजी म्हणते की मला ही गोष्ट तुम्हाला फेब्रुवारीमध्येच सांगायची होती, कारण फेब्रुवारी महिना हा प्रेमाचा महिना आहे. तर भाभीजी आता बस करा, काय कामधंदे नाही आहेत का? निब्बा निब्बी अल्ट्रा प्रो मॅक्स लेवल आहे तुमची. हे काय खरंच फेब्रुवारी महिना प्रेमाचा महिना आहे? काय म्हणजे लोकांना काय पोटापाण्यासाठी काय कामधंदे करायचे असतात किंवा काय दुसरे पण उद्योगधंदे असतात, नुसतं प्रेमाने पोट भरत नाही लोकांचं. महिना महिना असा प्रेमाचा महिना म्हणून स्पेंड नाही करू शकत. सो हे तुमची जी बकवास थिअरी आहे ना ती तुमच्याकडेच ठेवा, हे फक्त तुमच्यासारख्या निब्बा निब्बींनाच शक्य आहे. मला तर असं वाटतं ना की थोडंफार असं काहीतरी बकवास स्टोरीजना हवा मिळाली आणि यूट्यूबवर थोडेसे पसरले ना हे लोकं की ह्यांना ना हे असे भिकेचे डोळे लागतात, असे काहीतरी दळिद्रीपणाची लक्षणं आहेत ही, असली फालतूगिरी काहीतरी थिल्लर चिपडेगिरी करायची. आणि टिकटॉकवर होती म्हटल्यावर तर संपलंच, आता कळलंय की ती कुठून येते. आणि हिच्या व्हिडिओच्या खाली बापरे कास्टवरनं खूप मोठे डिस्कशन होत आहेत की बाबा ह्याची कास्ट कुठची, तिची कास्ट कुठची, मग त्याची सबकास्ट कुठची, मग तो ह्या कास्टचा असेल त्या कास्टचा असेल, काय चाललंय काय आता. आता मी काय बोलले ना तर फुकटच्या मिरच्या झोमतील, पण ही फालतूगिरी तिकडे चालली आहे ते बरं सगळं चालवून घेतलं जातंय, सगळं काय बरोबर चाललंय. ते कास्टच्या नावाखाली नुसतं कास्टचं पहिल्यापासनं ही बाई कास्टचं हे करते, सिम्पथी कार्ड खेळते आणि कास्टला पुढे करून करून काय ते म्हणजे ते डान्स आणि तो थिल्लरपणा आणि काय काय ते बघितलं का? जरी काही असेल तुमच्या कास्टचं वगैरे असेल, पण कुठच्या कास्टमध्ये कुठच्या धर्माने असं सांगितलं आहे असं वेडं वाकडं अंगविक्षेप करून नाचणं वगैरे? हां, ते जे बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांनी तुम्हाला ह्याच्यासाठी मुक्त केलं, ह्याच्यासाठी तुम्हाला असं फ्रीडम देण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला शिका आणि संघटित व्हा सांगितलेलं. शिक्षण तर राहिलं बाजूला, त्यांची थिल्लर चाळेच काय संपत नाही, फालतूगिरी नुसती, काय नाचते, काय वायपर डान्स करते, काय ते अंगविक्षेप आणि काय त्या मुलाला घेऊन शी. म्हणजे कुठच्याच जाती धर्मामध्ये हे बरोबर नाही आहे. अगदी म्हणजे ज्याला गणपती डान्स आपण जे म्हणतो ते गणपतीला पण तुम्ही असे विचित्र डान्स वगैरे करणं हे बरोबर नाही आहे. म्हणजे तुम्हाला काय सण काय, उत्सव काय, त्या व्यक्तीने तुमच्यासाठी काय केलं आहे, कसलं बलिदान दिलं आहे आणि त्यांची जयंती, पुण्यतिथी जे पण काही असेल समारंभ, त्यावेळेला तुम्ही काय प्रकारचा डान्स करता, कसं ते वाटतं, काय गाणी आणि काय त्या गाण्याचा अर्थ आणि त्यावर तुम्ही कसं नाचता. आणि यांचे भक्त पण यांच्या व्हिडिओच्या खाली वगैरे कमेंट करतात, वा ताई एक नंबर, मस्त डान्स केलास तू, असं तसं, आणि तूच खरी वाघीण आहे आणि हे आणि ते आहे. अरे बाबा, ते ना आंबेडकरवरून बिचारे खरंच काय म्हणत असतील, मला खरंच कधी कधी असं वाटतं अशा माणसांकडे बघून की मी कशासाठी आणि काय, मी कुठल्या माणसांसाठी माझा जन्म वाया घालवला, म्हणजे मी कोणासाठी इतके एफर्ट घेतले, कोणासाठी काय केलं. म्हणजे मी असं नाही म्हणत सगळीच माणसं तशी आहेत, पण ही जी आहेत ना ही कलंक आहेत, कलंक. ह्यांच्याकडे बघून तर नक्कीच त्यांना असं वाटत असेल. बाकी राहिलं बाजूला, ह्यांचं काय म्हणजे हे पुढारलेच नाहीत, तसेच राहिले. आणि काय हे फालतूपणा जास्तच चालवलं आहे, काय ते वेडेवाकडे नाच, काय वेडेवाकडे हावभाव आणि काय अक्षरशः कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. आणि मी माझ्या आईबद्दल बोलणार नाही आहे, मी माझी स्टोरी सांगायला इथे बसली आहे. लव्ह स्टोरीचा विषय आहे तर मी लव्ह स्टोरीच सांगते आणि ते मी नंतर कधीतरी सांगेन. म्हणून एक पूर्ण एक 32 मिनिटाचा व्हिडिओ फक्त तू तेच रडगाणंच गात बसलीस की माझ्या आईचं असं झालं, मग तसं झालं, मग माझ्यावरच मोठी जबाबदारी, त्या बोंबलीची स्टाईल मारायला बघतेस तू, पण काय कमीची नाही आहे. ती कशी सगळं काही पुढाकार घ्यायला बघत होती, पण ते तुला झोंबत होतं ना, ते बरोबर वाटत नव्हतं. हिला सगळं पुढे पुढे करायला पाहिजे, हिला सगळं असं पाहिजे, हिला सगळा मान द्यायला पाहिजे, मान सन्मान, हिला सगळं मोठेपणा पाहिजे प्रत्येक गोष्टीतला. मग तू काय वेगळी आहेस, तू पण तर तेच केलंस की माझ्या आईनंतर मग मी जागी झाली, मला जागं केलं माझ्या बहिणीने आणि मग माझ्यावर सगळी जबाबदारी होती, मग बहिणीला बघायचं होतं, मग भावाला बघायचं होतं, मग ते रड्या पप्पांना बघायचं होतं. हां, पप्पा रडतच होते, रडतच होते, मग पप्पांचा निकाल लावून टाकला, त्यांना आणली मी बाई, आणि भावाचा पण लावून टाकला, बार उडवून दिला. आणि बहिणीचं काय आता झालं तिचं जे काय व्हायचं ते, तर तिचं पण चाललंय आपलं आपलं. मग मीच राहिलेली, मग मला पण हा मिळाला, मग म्हटलं चला आपली तो लाईफ सेट आहे, आपण बी निकल लेते, म्हणून मग मी पण निकलली आहे. सगळ्यांना काय ना काहीतरी हे करून बच्चन देऊन स्वतः सटकलीस. आणि हिला पण असं खूप आहे की बाबा माझ्यावर, मी माझ्याच ह्याच्यात होती, माझ्यावर खूप जबाबदाऱ्या होत्या आणि काय मेरे पास गाडी थी, बंगला था, पैसा था, सिर्फ नहीं थी वो मेरी माँ माँ माँ.
<laughs> आता ही गाडी गेली कुठे, पैसा गेला कुठे, आणि हिचे फ्लॅट्स, फ्लॅट पण आहे हा, फ्लॅट्स गेले कुठे? ते नक्की तुझेच होते की तुझ्या आधीच्याचे होते? आणि त्याने तुला बाबाजी का ठुल्लू दिला म्हणून मग काय मिळालं नाही हाती, झालं गेलं हाती राहिलं दुपाटणं. हां, हा राहिला दुपाटणं, मशालचं दुपाटणं, बुजी हुई मशाल <laughs> जलती नाही आहे. आणि हिच्याकडे आईचा फोन पण होता, आईचा गावात आईचा फोन. आणि मला सगळं काही परत सगळं मिळवायचं होतं, जे माझ्या हातातनं गेलं होतं ते मला सगळं मिळवायचं होतं, सगळं मिळवायचं होतं. मग मी याची ना ती बाईक बघितली आणि मग माझे भाऊ मला म्हणायला लागले की एकदम भारी बाईक आहे, भारी बाईक आहे, अख्ख्या गावात कोणाकडेच नाही आहे, या छपरीकडेच आहे. तर मला वाटलं की हाच आहे, ह्योच तो जो माझी सगळी पहिल्याने परत घेतलेली ज्या गोष्टी आहेत तो परत मिळवून देईल, ह्योच ह्योच ह्याच्याकडे भारी बाईक आहे म्हटलं तर ह्याच्याकडे खूप गोष्टी असतील, ह्याच्याकडे अजून काय काय असेल, म्हणून मग मी ह्याला पकडला. पण काय बोलायचं तेच, आता बुजुई मशाल निघाला. असो आता काय, हिलाच काहीतरी धडपड करावी लागेल, जे तिचं चाललंच आहे आता बरोबर एकदम शातीर दिमागने हळूहळू हळूहळू काय काय कॉन्ट्रोवर्सी करते, काय काय असे मुद्दे उछालते, अशा गोष्टी करते की जेणेकरून व्ह्यूज येतील. आणि आता हे घवाड लागलं आहे तर आता ह्यातनं स्वप्न पूर्ण करेल, ये नाही तो वो सही. आणि माझ्या माइंडमध्ये काहीच नव्हतं, माझ्या माइंडमध्ये काहीच नव्हतं, मी कधी विचारच केला नव्हता. आणि पण मग काय म्हणजे मला कळलंच नाही कसं माझ्या डोक्यात अचानक आलं, अरे काय कोणाला पकवते ग हा, आम्ही काय इथे काय तुझ्यापेक्षा ना 10 उन्हाळे पावसाळे थंडी सगळं मी जास्त बघितलं असेल, कोणाला तरी दुसऱ्या कोणाला तरी दाखव आणि कोणाला तरी दुसऱ्याला हुलाहुल दे, सांग, समजलं ना, मला नको पकवूस. आली मोठी म्हणजे मनातच काही नव्हतं म्हणे, मनात नाही सगळं तना मनात होतं तुझ्या. आणि किती ते कट लावलेत, किती कट लावलेत एका व्हिडिओमध्ये, मला वाटतं 30 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ 15 कट असतील. एवढा कट लावून लावलेला बनवलेला व्हिडिओ हा किती खरा असेल हा विचारच करा. किती हे लोकं विचार करून करून एक एक गोष्ट बोलतायत, तरी पण त्याच्यामध्ये एवढे ब्लंडर्स आहेत. म्हणजे काय बकवास स्टोरी, इतकी बकवास स्टोरी मी कधीच कोणाची ऐकली नसेल. म्हणजे मावशीला कळलं होतं म्हणे, पण मावशी मला नाही बोलू शकतं, सांगू शकतं, ही कुठली भाषा आहे? शकतं शकतं, हां पाहिजेल आहे शकतं, हे कसले. मग नंतर बोलले तर म्हणते नाही आमचे गाव आहे, आम्हाला असं नका बोलू. आणि असे रे गावाच्या नावाला कलंक आहे, ते गाववाले पण म्हणतील हे निकल लढी आणि हे आमचे हमारे गावाले नाही आहे, कसली गावठी. स्वतःच्या इकडचं स्वतःच्या जिल्ह्याचं नाव पण यांना नीट घेता येत नाही. काय तर नाशिक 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 नसतं ते, नाशिक असतं. आणि काय आता ह्या पार्टमध्ये इतकंच, आणि खूप मोठी स्टोरी आहे, काही मोठी बिटी स्टोरी नाही. सांगितलं काय, एक होतं पोस्ट आणि संपली माझी गोष्ट, इतकंच, इतकी स्टोरी आहे. पण हे लांबट लावायचं, उगाचच काही बकवास करायचं, बडबडत बसायचं, म्हणजे इतके छोटे छोटे डिटेल. हे ते ना म्हणजे काणी मावशी आहे ना, तर त्या दिवशी खूप पाऊस पडत होता ना, तर बाजूच्याच घरात मला ना छत्रीने सोडलं तिने. <laughs> आता ना मला आठवून खूप हसायला येतं.
एक घोडी आहेस का ग? बघा त्या घोडीसारखी खिंकाळत असते नुसती. परत तिथे गणपतीच्या सीनमध्ये आई आली हिची. मी गणपतीच्या समोर होती आणि मी गणपतीला म्हणत होती मला भरून आलेलं आहे. अरे कोणाला काय, तुला काय भरून आलंय, तुझं काय भरून आलंय आणि कुठे जाऊन तुला रिकामी व्हायचंय, काय खाली करायचंय, फ्लश करायचंय, ते कोणाला काही घेणं देणं नव्हतं. हे तर लव्ह स्टोरीमध्ये हे कुठून आलं, मला भरून आलं आणि मी हे इच्छा मागत होती आणि मी म्हणत होती असं करत होती तसं करत होती. उगाच काही घुसडायचं घुसडायचं. मला ना खरं कंटाळा आलाय हिच्या ना त्या आरआरचा. नुसती रडत असते आर रोना कुठची. मग तुम्ही काय केलं मशाल? मग तुम्ही सांगा मशाल. आता पुढचं तुमचं मशाल दादाच सांगतील आणि पुढचं तुमचं हेच सांगेल. आणि अशा वेळेला बोलते ना की बापरे, असं वाटतं की आता काय मशाल एकदम असं काहीतरी वेगळं काहीतरी सांगेल, असं सॉलिड एकदम आणि काहीतरी वेगळा म्हणजे असा कलाटणी मिळेल विषयाला. पण मशाल कसला, तो तो बुजी हुई मशाल आहे ना, तो कसली कलाटणी देतोय, त्याचीच लागलंय, त्याच्यावर लाटणं फिरलंय आता. कलाटणं तर जाऊच दे, उलथणं करून ठेवलंय त्याचं नुसता इकडून तिकडे तिकडून इकडे. कानी मावशी म्हणायची की बाबा ते तर खूप मशाल भाऊ एकदम सक्त आहेत, सक्त लोंडे आहेत, पण सक्त लोंडे कभी कभी पिघल जाते हैं भाभीजी को देखकर. आणि एकच शब्द म्हणतात म्हणे, एकच शब्द बोलतात, एकच शब्द. पण भाभीजी भेटल्यापासून तो एक शब्द बोलायचा पण बंद झालाय, एकदमच बुजलीच मशाल. आता परत पेटच घेत नाही आहे ती. आता सगळं फ्यूल संपलेलं आहे मशालचं आणि वात पण नुसती आधी थोडीशी फडफडायची, फडफडती लो थी, पण आता वो ना लो रही ना बात, कुछ भी नहीं रहा, सब कुछ मिट चुका है. तो टुमेश म्हणत असेल, टुम्या वारं बाई मी सुटलो, मी नाही या भानगडीत पडलो. <laughs> ही मशालची भानगड त्यालाच लखलाभ, बाबा माझ्या गळ्यात पडायला बघत होती, मैं तो निकल लिया भाई. आणि किती वेळा ना ते बापरे की ह्याचा धाकला की थोरला, थोरला की धाकला. अगं बाई तुला काय करायचंय, जर तुला काही इंटरेस्ट नव्हता, तुला मनातच असं काही नव्हतं, माझ्या मनात नाही, माझ्या मनात नाही, मग तुला काय फरक पडतोय थोरलाय की धाकलाय की मजलाय? हां आपलं काम कर ना, फालतू गुच्ची. आणि काय भाऊ पप्पा आणि काय सगळे कोणाला कळलं तर मग मारामारी होईल, दंगा होईल, हे होईल ते होईल. अरे मारामारी दंगा करायला काय तुझ्या घरचे काय छपरी टपोरी आणि काय गुंडे बिंडे काय आहेत काय? हां आणि पप्पा तर रडत होते ना, मग आता कुठून मध्येच मारामारी करायला ताकद येणार होती त्यांच्यामध्ये? याला रडता रडता मारामारी पण करायची वाटतं पप्पा. हिच्या पप्पांच्या स्टोरीचं पण मला एक काय कळतच नाही. मला वाटतं हिच्यापेक्षा हिच्या पप्पांची स्टोरी जास्त इंटरेस्टिंग असेल, ती कधीतरी बसून सांग बाई. आणि ते म्हणत होतीस ना की मी माझ्या आईची स्टोरी परत कधीतरी सांगेन फुरसतमध्ये डिटेलमध्ये. नको बाई नको, अजिबात नको, हात जोडते तुझ्या, नको. इतकी ती ऐकून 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 असे आमचे कान विटले आणि अक्षरशः आम्हाला पाठ झाली. आता ती नको सांगू, दुसरं काय पण सांग. त्या आईची नको, मला पप्पांची स्टोरी ऐकायची, पप्पांची सांगा.
खूप इंटरेस्टिंग वाटते मला तुझ्या पप्पांची स्टोरी. कधी काय तर म्हणे की माझ्या पप्पांनी मला हाकलून दिलं होतं आणि मग माझ्या घरचे माझं तोंडच नाही बघायचे आणि असं तसं. आणि मग एकदा बोलते की माझ्या पप्पांनीच सगळं खर्च केला आणि पप्पा होते म्हणूनच माझं असं झालं. मग एकदा बोलते की मला रातोरात हाकललं होतं. मग एकदा बोलते की माझ्या पप्पांनी मला पैसे दिले होते, मग मी बाजूलाच होतं घर तर मग बाजूला राहू शकत होती ना, पण बाजूला नाही राहिली. त्याच दिवशी मी ओली बाळंतीण गेली मुंबईला ट्रेन पकडून. असले हिच्या पप्पांचं गोडबंगाल आहे. नक्की काय है, किस टाइप का क्या सीन है, वही समझ में नहीं आ रहा है मेरे को. आता बोलते पप्पा रडत होते रडत होते रडत होते, आउट ऑफ कंट्रोल होते, कंट्रोलच होत नव्हते. आणि आता म्हणते पप्पा मारामारी केले असते. अरे बाबा काय काय काय, हा काय कुठून कुठे कुठून कुठे घुसते का तुझी गाडी? अच्छा, मे बी पप्पांना पप्पी आल्यानंतर मग पप्पा थोडे स्ट्रॉंग झाले होते, माय डॅडी स्ट्रॉंगेस्ट. मग ते मारामारी वगैरे करायला उतारू झाले असतील. आणि काय आमच्या घरात भावांना कळलं होतं, मुलांना कळतं, मावशीला कळतं, त्यांना सगळं बरोबर कळतं ना, त्यांना सगळं माहिती असतं ना. अरे बाबा एक एक पोचेहुए लोक आहेत बाबा, सगळेच लफडेबाज तर का नाही कळणार. आणि तुला पण सगळं कळून चुकलेलं, आता शाणी बनू नकोस. जसा तुझा भाऊ बोलतो ना, तो चुलत भाऊ तुला बोललेला, आता काय तरी जास्त बुद्धिताई जास्त शाणी बनू नको तू. तसंच मी पण तुला बोलते, जास्त शाणी नको बनू की मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, मुझे तो कुछ पता ही नहीं था. सगळं माहिती होतं आणि सगळं काही तसंच फक्त दाखवायचं होतं की नाही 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 नाही, मला नाही, मी एकदम संस्कारी आहे. आणि फक्त तेच मशालला दाखवायचं होतं की मला असं काही हे नाही आहे, बस तू माझ्या मागे लागला ना, तुला इंटरेस्ट आहे ना म्हणून. नाहीतर काय मी अशीच खोटं खोटं सिंदूर आणि खोटं खोटं असंच पूर्ण आयुष्य काढू शकते. पण आता तू म्हणतोसच आहेस तर यही चालती ना तेरी, हां बहुत तेज हो रे. आणि काय तर त्या रिक्षावाल्याला, अरे त्याला तरी सोडा रे बाबा, त्या रिक्षावाल्याला भेटवेन म्हणते कधी गेलो तर, तो रिक्षावाला जो आम्हाला घेऊन फिरायला जायचा. अरे बाबा त्या रिक्षावाल्याला नको, रिक्षावाल्याने काय काय सीन बघितले असतील आणि काय काय आपल्याला तर माहितीच आहे. माहिती आहे ना मंडळी, बघतोय रिक्षावाला ग वाटीची बघतोय रिक्षावाला. सो ऑल इन ऑल अभी तक तो असली स्टोरी स्टार्ट ही नहीं हुई है. सगळं बकवासच चाललंय, इकडचं तिकडचं पकवणं, लोकांना तोत्या बनवणं, येडा काटते लोकांचा. आणि लोकं पण बघतायत आणि काय त्यांना कळतंय आणि काय चाललंय मला तर समजण्याच्या पलीकडेच आहे. म्हणून मी विचार केलेला की आरामात बनवेन, पण तेच प्रॉब्लेम आहे की आरामात बनवायला म्हणजे खूपच आराम होऊन जाईल, कारण हिचं काय संपणारं दिसत नाही आहे इतक्यात. ही चांगलं खेचणार, चांगलं वसूल करणार. एकच तुम्हाला रिक्वेस्ट आहे, अजिबात हिच्या फालतू काहीतरी बघायला जाऊ नका. एक नंबरचे फालतू आणि वायफळ आणि वेस्ट ऑफ टाईम आहे.
त्याच्यापेक्षा मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत खबरबात पोचवत राहीन. माझ्या पॉडकास्टचा वेट करा. आणि खरंच हे तुम्हाला ना माझ्याकडून खासम खास टिप आहे, जर तुम्हाला तुमचा वेळ, अमूल्य वेळ घालवायचा नसेल तर हिचे बकवास व्हिडिओज आणि बकवास हिची लव्ह स्टोरी अजिबात ऐकायला जाऊ नका. सो आता हिचे अजून किती एपिसोड्स येत आहेत माहिती नाही. जितके पण एपिसोड येतील आता ह्याच्यानंतर नेक्स्ट पॉडकास्ट हिची पूर्ण स्टोरी कंप्लीट झाल्यानंतरच हिच्यावर येईल. उद्या भेटू नवीन पॉडकास्ट, नवीन विषय, एका लग्नाची गोष्ट. मोस्ट प्रॉबेबली तोच विषय मी उद्या घेईन. तर भेटूया आपण उद्या आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.